आहे, आता संजय भाऊ कुठेही बोलणार आहे. आणि त्यानंतर प्रत्येकाच्या घरोघरी जा. तुम्ही जर वाटल्या गेले तुम्ही जर वाटल्या गेले तर या नगरपालिकेचा बट्ट्याबोळ झाल्याशिवाय राहणार नाही. सगळं एका घरात तुम्हाला द्यायचं आहे का? सगळं एका घरातच द्यायचं आहे का? द्या एकाच घरात म्हणजे पोराले, बापाले, त्याले द्यायचं आहे का? नाही द्यायचं आहे, नाही द्यायचं आहे. गरीब पोरगा, सामान्य पोरगा, याला निवडून आणायचं का नाही आणायचं हे ठरवायचं आहे. आणायचंय तर ज्यांना ज्यांना आणायचं असेल त्यांनी दोन्ही हात वरत करा, दोन्ही हात वरत करा, मुठी बांधा, पंजा नका दाखवू, पंजा अपशकुनी आहे. मुठी बांधा आणि जोरदार म्हणा, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पक्षाचा. धन्यवाद.